प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि चला तर आपण थोडंसं काम करू आणि त्यासोबत व्हिडिओ पण बनवू. तर नवीन कपडे आहेत, त्याला पाण्यातून काढायचे म्हणून मी आता एका बादलीत टाकते. तर असे दोन जोडी आहेत बघा, बघू शकता. आता आपण हे छान असे पाण्यातून काढू, मग आपल्याला घालायला होतील. इथं माझा मशीनच्या बाजूला थोडा पेशेज आहे आणि मी तिथं नळ बनवलेला आहे, त्यामुळे मी तिथे कपडे धुते. म्हणजे असं फक्त नवीन कपडे पाण्यातून काढत आहे. आता इथंच मी मशीनवरच ठेवते, मग नंतरला सगळे कपडे सोबतच वाळायला घालते. तर बघा आता इथं मी खाली नळ आहे, मी मशीनवरती ठेवलेला आहे मोबाईल, फक्त पाण्यातून हिसळून काढत आहे. तुम्हाला दाखवते मी खाली मोबाईल घेऊन. बघा ही कपडे आपण पाण्यात टाकून घेऊ, बघू शकता. तर बघा हे पण कपडे मी छान असे पाण्यातून काढले. आणि मी नवीन कपडे मशीनला नाही लावत, पहिली पाण्यातून काढायची आणि मग कधी कलर जातो. आता बघा ह्या ड्रेसचा माझ्या भरपूर कलर गेला, तर मग बाकीच्या कपड्यांना लागतो. आणि शक्यतो मी नवीन कपडेही सेपरेटच धुत असते. चला आपण सुकायला घालू. नवीन कपड्यांमध्ये जुनी कपडे मी टाकत नाही. आता आपण सुकायला घालू. तर आता आपण सुकायला घालू कपडे.
इथं माझं स्टँड आहे कपडे सुकायला घालायचं आणि इथं वरती मी अशा रश्श्या बांधलेल्या आहेत बेडरूममध्ये. बघू शकता इथे रश्शीवरती मी अशी वरती कपडे सुकत घातलेत. तर इथे आपलं स्टँड आहे खाली, हे स्टँड आहे माझं आणि इथं वरती रश्श्या आहेत. तर तर चला आता बनवू आपण थोडासा चहा आणि मला एकटीसाठीच बनवायचा आहे. थोडंसं पाणी ठेवून घेते, गॅस स्लो ठेवू, मला फर्निचर पण पुसायचं आहे. तर मी आता पाणी ठेवलं गरम करायला. आता आपण टाकू थोडंसं हाताने अद्रक हे करून तोडून. मी काही किसून टाकत बसत नाही आता एकटीसाठी. गवती चहा पण आणू आपण तिकडून थोडासा. आपल्या बाल्कनीमध्ये गवती चहा आहे, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. आणि आता आपण टाकू चाय पावडर. माझा हात ओला आहे, मी थोडंसं डब्याला ओलं लागू नये म्हणून चहा पावडर टाकते. मला छोटे दोन चमचे. मला कडक चहा आवडते. आणि बाहेर पावसाचं आगमन झालेलं आहे, तुम्हाला आवाज येतच असेल. तर आता आपण टाकू साखर. जास्त गोड काय मी पित नाही, थोडीशी टाकली. आणि आता आपण चहा घेऊ उकळून, तोपर्यंत मी घेते फर्निचर पुसून. तर बेडरूममधलं फर्निचर व्हाईट आहे, तिथं दिसलंच नसतं, जास्त लाईट पण नाही. तर मी तिकडं पुसलं आणि आली गवती चहा घेऊन. आता जे तुकडे केले, तर चहा आपला जास्त उकळलेला नव्हता म्हणून त्यात टाकलं. आता अजून उकळू द्या, परत अजून आपण दूध टाकून उकळून घेऊ.
तर आता पुसू आपण हॉलमधलं फर्निचर. तर बघा इथे तुम्हाला दिसेल धूळ, कारण ते व्हाईट होतं ना बेडरूममध्ये, तर धूळ दिसत नव्हती. आता मला वर चढायला लागतं, पण मी तुम्हाला आधी खालचंच पुसून दाखवते. बघा काळं दिसत असेल. तर इथं आहे असं आपलं फर्निचर. हे सगळं इथे शोपीस असतं. हे पुसून घेऊ आपण. बघा इथे खूप धूळ आहे आणि नंतरला मी दाखवते तुम्हाला. आता आपला चहा खूप उकळलेला आहे. आपण आता दूध टाकून घेऊ आणि अजून छान असा उकळून देऊ. उकळू द्या आता अजून चहा आपला, तोपर्यंत मी बाकीचं काम करून. तर छान असा आपला रे रेडी आहे चहा. तर या सर्वांनी चहा प्यायला आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा आपण घेतला आता चहा प्यायला. तर या सर्वांनी चहा प्यायला माझ्या बहिणींनो, भावांनो, मित्रमैत्रिणींनो. बघा छान असा चहा. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट करून आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.